तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मला बरेच जण सांगतात का रे, तुझा एक व्लॉग नाही येत, नाही नाईटचा व्लॉग येत, नाही डेचा व्लॉग येत, नक्की तू आहेस तरी कुठं? तुला कोणी किडनॅप पिडनॅप केला का काय? तर मित्रांनो, मला कोणी काय किडनॅप बिडनॅप काय केले नाही. आणि तसा पाहिला तर मला उचलायला काय टाईम नाही लागणार. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी अशी ठिकाणी आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट पण दाखवणार आहे. फार दिवस व्लॉग पण बनवला नाही. तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, तुम्हाला दाखवतोच. बोलण्यापेक्षा दाखवलेलं कधी पण बरं असतं. हे आंब्याचं झाड आहे, तर चढतो मी आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. कसं आहे माहिती आहे का? अरे मित्रांनो, आपल्याकडं ना आम्ही पहिले बारीक होतो ना, तर ते आंबं खायचो, आंबं चोराय पण जायचो. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. तुम्ही आंबं भरपूर खात असतील ना? आम्ही पहिले आंबं खायचो, ते घोटले आंबं. आमच्याकडे चांगलं हे आंबं नव्हतं, मग ते आम्ही घोटले आंबं खायचो. पण मित्रांनो, आज ना तुम्हाला असा आंबा दाखवता, तुम्ही पण पागल व्हाल. तर मी झाडावर चढला ना, जानेवारीचा महिना आहे, 1 तारीख आहे, जास्त पण आहे ना. मी आंबा शोध गवसता गवसता मला ह्यो आंबा दिसला आहे. ह्यो आंबा बघा किती मोठा आहे. ह्यो बघा, ह्यो असा आंबा मी पहिल्यांदा पाहिला, एवढा मोठा आंबा. आईला, आमच्याकडे ते बारीक बारीक आंबा. ह्यो आंबा आहे का काय ना मित्रांनो, म्हणजे आता एवढा आंबा आहेत इकडे. काही का आंबा, मी एक आंबा तर इकडे पाडलेला होता. आणि हापूस आंबा आणि हा जवळजवळ एकच आहे, कारण हापूस आंबा तेवढा एकदम चांगला आहे, म्हणजे एकदम गोड नाही लागत, तसा लागतो गोड, पण हा त्याच्यापेक्षा गोड आहे. तसंच हे आंबा इकडे आहेत, तुम्ही बघा, बारीक हे झाड एकदम बारीक आहे, पण आंबा इतका लागलं त्याला. कोणची जात आहे काय माहिती. हा बघा, इकडे पण आंबा लागलाय, इकडे आंबा आहे, तीन आंबा, हा चार, पाच. आणि एक गोष्ट म्हणजे मेन म्हणजे असं आहे, आंबं एवढं मोठं झालं आणि ते आंब्याला आता मोहर आलेलं, बघितलं का? तर जानेवारीमध्ये हा आंबाचा कोणची स्टाईल आहे, जानेवारीमध्ये एवढा मोठा होतो. तर आमच्याकडे आंबं हे फार लेट येतात ना. एक गोष्ट अशी आहे मित्रांनो, इकडं मोहर आलाय आणि तिकडं एवढं मोठं आंबं झालं. ह्यो कोणचा गणित हे मला समज नाही. अरे आंबं जर पहिला मोहर या पाहिजे ना, तर त्याला पहिले आंबं आलं, एवढं मोठं झालं न त्याला ह्यो मोहर आलाय. आणि मोहराला पण बारीक बारीक आंबं आहेत. काय माहिती, तो आंबा आहे आणि हा मोहर आहे मित्रांनो. काय गणित समजायचा, झाड तर एकच आहे. हे बघा, झाड एकच आहे. तर चला, आजसाठी एवढाच खास आंबा दाखवायचा होता तुम्हाला. मला पण जरा वाटला का, मी आज पण बघितलं होतं का मोहर पहिला येतो ना मग आंबा दिसतो ना आपल्याला, आंबा आपण खातो. पण इथं वेगळाच आहे, पहिला आंबा मला दिसला आहे, नंतर मोहर दिसला आहे. काय माहीत गड्या, तुम्हाला जर माहीत असेल की आंब्याची कोणची जात आहे तर जरूर मला कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.